हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींना कसं आहे माहिती आहे का, सध्याचा आमचं काय प्रॉब्लेम आहे ते ही आमची आम्हाला माहिती आहे, ह्या काही लोकांना माहिती नाही. तरी पण मला आज उत्तर द्यायचं एक जणीला, नाही तिला द्यायचं, कारण की ती कसं आहे माहिती आहे का, नवीन I D खोलून आली या आणि तिला काय माहिती नसतं माहिती नसतं, मग टमटम टमटम बोलते ना. तर तुम्हाला सांगते तिच्याविषयी मला तिच्या काय कमेंटचं मला उत्तर द्यायचं आहे, ती मी देणार. दहा म्हणत तर काय टिकली राहणार म्हणून मायरेला आणायला लावली होती मी. पहिली गोष्ट तर मला भरपूर लोकांच्या माझ्या कमेंट आहेत त्या, मला आईविषयी भरपूर लोकांनी विचारले रिपोर्टच्या बाबतीत कुठली टेज आहे, कुठं काय आहे, कुठं काय आहे. तर तुमच्या माहितीसाठी सांगते, मी अनपढ आहे, माझं सातवी शिक्षण झालेलं आहे. माझे रिपोर्ट काय आला या, त्या रिपोर्टामध्ये काय आहे, काय लिहिलं हे मला काहीही माहीत नाही. तुमच्या माहितीसाठी मी खरं सांगते.
अरे त्या रिपोर्ट मध्ये लांबपर्यंत कॅन्सर लिहिलेला आहे.
हा रिपोर्टमध्ये लांबपर्यंत जे रोग सांगितला गेला ना तो कुठल्याही त्या रोगाचा काहीही उल्लेख नाही.
उल्लेखच नाही त्यात रिपोर्ट.
पिंकीनं बी वाचलाय, तुम्हाला पिंकी पण येईल थोड्या वेळ बोलायला, पण ती पोरानं जरा शी केल्यामुळे ती पोर बघते तिकडे पोराचं.
आणि
तर तुमच्या माहितीसाठी सांगते, ज्या रिपोर्टामध्ये जो उल्लेख केलेला आहे तो कुठंही रिपोर्टामध्ये नाही, असं ज्यांनी रिपोर्ट वाचला त्यांचं त्यांचं मला सांगणं आहे. तर दुसरी गोष्ट, माझ्या घरातल्या माणसांनी रिपोर्ट वाचलेला आहे, त्यांनी त्यांच्या पद्धतीनं तुम्हाला उत्तरं पण दिलेली आहे ती. आणि मला रिपोर्ट वाचा येत नाही, मला ते रिपोर्ट काही समजत पण नाही, त्यामुळं काय मला समजणारच नाही काय आहे काय नाही. फक्त मी एकच तत्व ठेवले, होता होईल एवढं आईचं करणं, होता होईल तुम्हाला सांगते तिला अन्न पाणी ही चांगलं घालायचा प्रयत्न करणं, म्हणाल ती म्हणाल ती खाया पिया घालणं ही आपली ही होणार. तर बऱ्याच भाऊ बहिणींचं मग असं बी प्रश्न आहे, जसं आईचं करते असं सासूचं पण कर, तर नक्कीच करणार मी सासूचं पण. ज्या आणि विषय असा आहे की आता माझ्या आईला ही गोष्ट घडलेली आहे, माझ्या आई बरं माझ्या आईच्या आधी आहे ना माझ्या सासूला पण असं घडलं होतं, पण त्यांच्या त्यांचं आहे ना तुम्हाला सांगते एका दिवसात तुम्हाला सांगते त्यांचं पोरगं आलं, त्यांना घेऊन गेलं, त्यांच्यावर जी जिथं ट्रीटमेंट चालू आहे त्यांची पुण्याला पीपीवरती ह्याच्यावरती तिथं त्यांना ट्रीटमेंट दिल्या गेलं आणि ती कवर झाल्या. तुमच्या माहितीसाठी सांगते, त्यांना पण असं कमरापासून त्यांचं बी खाली गेलं होतं. तर तुमचं दाजी मी आणि आमच्या सासूबाईच असत्या त्या. तर कसं आहे माहिती आहे का, जसं आईची घाण काढायला मागं मोहरं बघत नाही ना, तसं सासूची सुद्धा घाण काढायला मी मागं मोहरं बघितलं नव्हतं. जेवढं माझ्याच्यानं होता होईल एवढं मी सासूसाठी बी करायचा प्रयत्न केला होता. आता सासूचं के आईचं सासूची मला बराबरी करायची नाही किंवा मला काही गोष्टी बोलायच्या नाही त्या, पण काही लोक मला बोलायचं आणतात त्यामुळे मला बोलावं लागतं. तर आता दुसरी गोष्ट मला एका बाईला उत्तर द्यायचं आहे, शीतल मोहिते असं त्या ताईचं नाव आहे बरं का. तिची नवीन I D open केल्या गेलेली आहे आणि ती प्रत्येक वेळेला आमचं सुख दुःख तिला काय कळानाच झालं या, ती प्रत्येक वेळेला आहे का नाही मला असं मागं खेचण्याचा प्रयत्न करते या. आणि मला आहे ना असं टॉर्चर करून जी बोलल्या जातं ह्या पद्धतीने ती मला बोलल्या जाते. आता तिचं म्हणणं कसं आहे माहिती आहे का, म्हणजे माझ्यासारखी जर लेक असेल एका आईला, म्हणजे सगळ्या गोष्टी समजून घेणारे किंवा सगळं जागची जाग्यावर करणारे, तर आई तर आहे ना असं तिथल्या तिच्या ते हलायचा प्रयत्न करणार नाही असं तिचं म्हणणं आहे. तर त्या बाईला मला सांगायचं, बाई तू जर मला आमच्या गा गावात म्हणजे ओळखत असशील किंवा तुला माझा ॲड्रेस माहिती असेल माझ्या इकडचा सासरचा, तर माहिती असेल तो इंदापूर तालुक्यातील निमगाव केतके, निमगाव केतकीपासून केतकीपासून तीन किलोमीटर वरगुटे खुर्द असं गाव आहे, ती जर माहिती असेल तू इथं ये, तू इथं ये आणि तुझ्या डोळ्यांनी जी परिस्थिती सध्याची चालू आहे ना ही बघ आणि मग तुला समजेल. आणि जर जी जबाबदारी मी माझ्या आईसाठी उचलली आणि जेवढं माझ्याच्यानं होता होईल एवढं मी प्रयत्न करते करण्याचा, माझी जबाबदारी तू जर उचलत असशील, मी नांदायला जाते, मी माझ्या नवऱ्याकडे जाते बरं का, मी माझ्या नवऱ्याकडे जाते, मी माझा सुखी संसार करते, माझी जबाबदारी तू उचल आणि तू कर इथं येऊन माझ्या आईचं, मग मी जाते तिकडं. राहिला विषय माझ्या घरच्यांच्या बाबतीत जी तुम्ही बोलताय ना की तुझ्या घरची करायला आहे ती, तुझी भाऊजय आहे, तुझा भाऊ आहे, तुझ्या आईला अजून लेकरं आहे ती, त्यांची बी जबाबदारी आहे, असं जे काही लोक म्हणतात ना त्यांना त्यांचं बी उत्तर मी देणार. तर तुम्हाला सांगते, प्रत्येक माणूस आपापली जबाबदारी घेतोय आणि प्रत्येक माणसाला आहेत का नाही त्यांच्या घरच्या पण जबाबदारी आहे त्या. तर मी आता इथं कुणाला चुकीचं किंवा कुणाला बरोबर इथं म्हणणार नाही बरं का, किंवा कुणाला राग येईल असं मी बोलणार नाही. माझ्या जी घरचं मा माझ्या जी घरची माणसं आहेत का नाही त्यांच्या जबाबदाऱ्या त्यांना आहेत त्या. राहिला विषय माझा, राहिला विषय माझ्या जबाबदारीचा, तर तुम्हाला सांगते मला हो का, मला काय मुलं बाळं नाही ती, बरोबर आहे का नाही, मला काय लेकरं बाळं नाही ती, माझा नवरा आहे. तर माझा नवरा आहे ना, मी चार दिवस आली किंवा आठ दिवस आली किंवा भांडणं तंडणं होऊन आली किंवा काय प्रॉब्लेम आणते आली, तर तुम्हाला सांगते माझी सासू चांगल्या पद्धतीने माझ्या नवऱ्याला सांभाळत असती, त्याच्या तिकडचा काही प्रॉब्लेम नाही. राहिला विषय माझ्या सासूचा, माझा नवऱ्याचा, माझ्या नवऱ्याने मला समजून घेतो आणि समजून घेतलंय म्हणून तर आजपर्यंत मी माझ्या आईपाशी आहे, कळलं. जर माझ्या नवऱ्याला काहीच प्रॉब्लेम नाही, जर ही मला बोलती ना ही बाई, तुम्हाला सांगते सारखं तिचं जे म्हणणं आहे ना, तर तिला मला सांगायचं आहे माझ्या नवऱ्याने मला समजून घेतलं म्हणून तर मी माझ्या आईचं करायला इथं आहे. राहिला विषय काय. दुसरी गोष्ट, पुरेपूर पुरेपूर जर माझ्या घरची तुम्हाला सांगते जबाबदारी घेत असत्याल तर मी उद्या म्हणलं तरी जायला तयार आहे, कळलं का. आणि पुरेपूर जबाबदारी घेणार असं नाही. आता त्याचं आता तो राहिला विषय, मी आताच पिंकीला विचारलं, पिंकीला म्हणलं तू घेते का म्हणलं जबाबदारी सगळी यायची, म्हणलं मला तर लोक असे असे म्हणतात, म्हणलं मी जाते मी माझ्या पद्धतीनं माझ्या घरी, म्हणलं येईन म्हणलं चार आठ दिवसातनं. पण ती ती जी लहान लेकरू आहे चार महिन्याचं, ह्याचा तर तुम्ही विचार करा ना. काही लोक जे बोलतात ना, मी वारंवार मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून हीच सांगायचा प्रयत्न करते, एकटी बाय स्वयंपाक पाणी करणार आहे का लेकरांचं बघणार आहे का तिच्या बाकीच्या गोष्टी बघणार आहे का आईला हँडल करणार? आता तुम्हाला सांगते, जायचा बी विषय काय ना, मी गेली पण असती. जर माझी आई चालत फिरत जर असती, तिला स्वतःची स्वतःला जर तिला लघवीला येतं, तिला संडासला येतं, तिला उठून बसवावं लागतं, तिला खाया पिया घालावं लागतं, तिला वेळेवरती तुम्हाला सांगते उठून गोळ्या दिल्या द्याव्या लागतात, ही जबाबदारी तुम्हाला सांगते एक महिला चार महिन्याचं लेकरू आहे ती पुरेपुरी एकटी महिला पार पाडू शकते का? तुमच्या ह्यानंच होत्या मला सांगा मला तुम्ही. जर माझ्या आईचं करण्यासाठी मला जर काही प्रॉब्लेम नाही किंवा माझ्या नवऱ्याला बी काही प्रॉब्लेम नाही, तर हे बोलणाऱ्याला प्रॉब्लेम नाही व्हावा मला असं वाटतं.
मायरो, ए मायरो, मायरा, त्या तारे तिथं बेडवर आहे, बेडवर बेडवर.
आणि जर तुम्हाला लय प्रॉब्लेम वाटतोय ना, मी ठराविक का ठराविक लोक बोलतात त्यांना मी म्हणते, जर अनेक लोकांना जर त्या गोष्टीचा प्रॉब्लेम होत असेल तर माझी जबाबदारी तुम्ही इथं येऊन उचला, मी माझ्या घरी जाते. आणि मी तुम्हाला एक सांगितलेलं आहे त्या लोकांना, जवळ माझी आई चांगली बरी होत नाही तवर मी जाणार नाही. मला कुणाला काय बोलायचं ते तुम्ही बोला, पण कसं असतं माहिती का, उत्तर जर द्यायचं म्हणलं तर द्यावं पण लागते. कारण की जे माझी पहिली लोक पहिल्यापासून जे लोक व्हिडिओ बघणार आहेत का नाही ती पण मला समजतात ती, आणि काही लोक नवीन आयडिया खुलून जे त्रास देण्यासाठी येतात ना ही पण लोक आम्हाला समजतात ती. पण मी काय म्हणते माहिती आहे का, चला जाऊ द्या असू द्या, चला जाऊ द्या असू द्या, पण त्याला बी काहीतरी परी असतात, बरोबर आहे ना. पण सध्याची तुम्हाला काय सांगायचं कसं सांगायचं हेच मला काय समजत नाही तुम्हाला खरंच. आता बऱ्याच भावा बहिणींना मला आईच्या रिपोर्टमध्ये जे तुम्हाला सांगितलं गेलं त्या गोष्टीचा दूर दूर तक कुठल्याही रिपोर्टमध्ये काहीही उल्लेख केलेला नाही. असं ज्यांनी रिपोर्ट वाचला तर पिंकीने रिपोर्ट वाचला आहे, तिच्या नवऱ्याने रिपोर्ट वाचलेला आहे, माझ्या बहिणीने रिपोर्ट वाचलेला आहे. मला काही इंग्रजी समजत नाही, मला काही रिपोर्ट ते वाचायला येत नाही, आणि मला काय त्यात लिहिलं आणि काय नाही हे बी मला काही कळत नाही. तुम्हाला खरं ते मी सांगते. विषय एवढाच, आपला आत्मा तार पाडतो आणि शेवटी जन्म दिलेली आहे आहे जन्म दिलेली आईचं जर आपल्या डोळ्यासमोर जर हलवत असेल तर कुठलीच मुलगी बघू शकत नाही. जी मला अशा बोलतात ना, मी तर म्हणते खरंच ती आई म्हणजे एखादी मुलगी जर तुम्हाला सांगते आपलं घरदार सोडून जर आपल्या आईसाठी एवढं दुःख झेलून सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करते तर तिला ही काय बाय आहेत ना महाग खेचण्याचा प्रयत्न करतात. मग हे फक्त त्यांच्या घरचंच बघतात का, नवरा लेकरं बाळ ही काय आई बापाच बघतात का नाही? त्यांच्या बोलण्यावरच समजतंय की बोलत बघ, म्हणजे बघण्याचा हेतू असा नसतो की आपण आई वडिलाकडे जायचं, त्याला एक दिवस त्यांच्यापाशी फक्त खाया पिया काय असेल ते द्यायचं, एक दिवस राहायचं, परत आपण आपल्या मार्गाने जायचं, परत त्यांच्याकडे ती कशी आहे ते कशी नाही त्यांना बघायचंच नाही. अशा गोष्टी नसतात. प्रत्येकाचा एक वेगळा एकसारखा विचार असतो, प्रत्येकाचा एक वेगवेगळा विचार असतो. जसं काही लोक मला बोलतात त्यांचा विचार तसा आहे ना तसा माझा विचार नाही, माझा विचार वेगळा आहे, त्या विचाराने मला राहू द्या, मला काही टेन्शन देण्याचं काम करू नका. राहिला विषय माझ्या विषय माझा व्हिडिओचा, तर माझा व्हिडिओ येतच राहणार आहे, कारण की आम्हाला चार पैसे लागतात दवाखान्यासाठी, आम्हाला ह्या सगळ्या गोष्टीतून आमच्या आईला बाहेर काढायचं आहे. तर तुम्ही आहे ना त्रास देण्याचं कुठलंही काम करू नका.
कळलं? राहिल्या विषय तुम्ही माझ्या घरच्या माणसांची जबाबदारी सांगताय ना तुम्ही, तर प्रत्येकाची जबाबदारी आहे, ज्या त्या जबाबदारी जी ती पद्धतीनं पार पाडत्यात, तुमच्या माहितीसाठी मी सांगते. तर त्यांच्या बी वैयक्तिक काहीतरी जबाबदारी आहे, ती त्यांची बी जबाबदारी पार पाडतात. तर प्रत्येक माणूस माझ्यासारखा आहे ना मोकळं इथं येऊन बसू शकत नाही, आणि मी पण काही इथं मोकळी बसलेली नाही, कळलं का? मला कळतंय सध्याची परिस्थिती काय आहे आणि काय नाही, कुठल्या परिस्थितीमध्ये कुणाला साथ दिले दिली पाहिजे हे मला समजतं, त्या परिस्थितीमध्ये मी साथ देते, कळलं? आणि जी मला बोलताना त्यांनी इथं येऊन बघा काय परिस्थिती आहे ती, मग मला बोला काय बोलायचंय, कळलं का? आणि ती कुठली मला ताई बोलते ना, तिला मला सांगायचं आहे चार चार दिवसात पट्टी बदलायची होती आईची, काल पट्टी बदलायची होती पण तिची पट्टी काय अजून बदलली नाही. ती आम्हाला पट्टीचं घरी सामान आणायचंय किंवा तिला दवाखान्यात घेऊन जायचंय. पण काल ती भाऊ पण दवाखान्यात गेलता, ती आव्या पण चिचा झाडायला गेलता, मग मी एकटी पिंकी, तर आम्ही बाया माणसं काय करू शकत नव्हतो. तर तुम्हाला सांगते, जर तुला एवढंच काय वाटतं त्या ताईला, तर हो तिची अजून चार दिवसाची पट्टी बदलायची राहिलेली आहे, तर ये तू, ही माझी जबाबदारी पार पाड, जा घेऊन तिला पट्टी बदलायला. उगं डोकं हलवायची मी त्याला जाऊ द्या, म्हणजे ससा आहे का नाही असू द्या की बाबा काही लोक आपल्याला चांगले बोलणारे असते ते, काही लोक आपल्याला वाईट बोलणारे असते ते, नको काय बोलाय नको काय बोलायला, म्हणून मी काय जास्त बोलत नाही बरं का. आणि मी वाईट तर मी बोलली नाही अजून, आणि मला बोलायचं पण नाही जितकं तुम्ही वाईट. आणि लय विषय मी मा माझ्या नवऱ्याची काळजी पडते ना, तर माझ्या नवऱ्याची काळजी करू नको ग ताई, कळलं का? माझ्या नवऱ्याची काळजी करू नको, माझ्या नवऱ्यानं समजून घेतलंय, माझा नवरा समजून घेतो म्हणूनच माझ्या नवऱ्याने इथं मला ठेवलेली आहे. राहिला विषय माझ्या नवऱ्याचा, आता सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगत बसू का? माझा नवरा मला फोन करतो, आम्ही दोघं बोलतो, माझा नवरा यायचा आहे, पण आता पाडवा झाल्यावर माझी सासू नवरा यायची ती अजून काय तुला सांगू बाया मी? हा, तर माझ्या पद्धतीनं मला राहू द्या, माझ्या पद्धतीनं आहे का नाही. आधीच तर तुम्हाला सांगते डोकं चलबेचल झालेलं आहे सगळ्या गोष्टीतून. एकतर वेगळा आईचा त्रास, ते त्रास होऊन तुम्हाला सांगते तिचं जी त्रास झाल्यानंतर जी तिला वेदना होत्यात हे काय आपण बघू शकत नाही. हा,
तिला म्हणलं
तर उघड डोकं हलवायची, डोकं हलवायसारखं बोलते ते उघड बिना कामाचं.
काय मला म्हणा या
तिकडे आहे का तू? तिकडे त्या पिंकीचा माझा अवतार बघा, तिथं कसं कसं एवढं सोपं एवढं सोपं नसतं सगळ्या गोष्टी बघून आजारी पेशंटला हँडल करणं. आता ज्या ज्या जी जबाबदारी पडली ना तीच माणूस समजू शकतो. बोलणार काय बोलतच राहते ते, त्यांचं काही एवढं हे नाही. आता पिंकी मला म्हणते तुम्ही लोकांचं ऐकून घरी चालला काय? काय पिंकी, काय लोकांचं मला म्हणणं आहे की तुमच्यापाशी आईला सोडून मी माझ्या घरी जावं, तुझं ह्या विषयावर काय मत आहे?
अहो लोकांचं काय योग्यता आहे, लोकांना नुसतं बोलायचं आहे टमाटमा, इथं करणाऱ्याला आपल्याला माहित आहे आपल्या हाल काय होते.
त्या गोष्टी तुला हँडल म्हणजे आई बी तुझ्यावर तुझ्या जबाबदारीवर सोडली किंवा तुझी लेकरं आहेत हे तुला हँडल होणार आहे का मला सांग?
मला हँडल व्हायचं काय नाही बरं का भावा बहिणीनो, कसं आहे माहित आहे का, आत्याला एक स्पेशलच माणूस लागतंय त्यांचं देखभाल करण्यासाठी.
हा मग हे
आणि मग मला एवढं हँडल होणार नाही, कारण की माझं चार महिन्याचं लेकरू आहे, ती रडतंय, ह्यांना तर माहित आहे की कसं रडतं, करू द्यायला लागल्यावर गप्प बसतच नाही अजिबात रडायला लागल्यावर. मग माझं समध्याकडलं दुर्लक्ष होतं, त्याला घ्यायचं का कुठली कामं करायची, का हे दोन माणसं आहेत त्यांना पाणी करायचं का आत्याचं बघायचं, हे समजा मला मॅनेजमेंट होणार नाही.
ते जा
माझं वर वर्षाचं जरी लेकरू असताना भाऊ बहिणी तरी मी तरी केलं असतं आत्याचं.
बरं ते विषय झाला. ज्या ज्या टायमाला आईला दवाखान्यातनं सोडलं, काय गं बाई ज्या टायमाला आईला दवाखान्यातनं सोडलं आणि ज्या टायमाला माझ्या बहिणीच्याकडे सात दिवस आपण गेलो होतो त्या टायमाला मी तुम्हाला काय म्हणलं होतं, मी घरी जाते म्हणलं होतं का नव्हतं, मी घरनं जाऊन येते का नाही?
हम्म. हम्म. हम्म.
ही गोष्ट खरी आहे का खोटी आहे?
नाही
मला जाऊ दिलं का तुम्ही?
नाही आम्ही तर जाऊ दिलं नाही, पण त्यात आत्या बी आत्यानं सुद्धा ह्यांना हलू दिलं नाही.
काय म्हणलं? हा ती ती राहिला विषय. आता पण तुला सांगते, काय लोक म्हणतात मी आता बी जायला तयार आहे, मला जाय या विषय काहीच नाही. पण ह्या सगळ्या गोष्टीत आहे ना, ह्या पिंकीचं आणि त्या आईचं काय हाल होतील ना ही मी समजू शकते, मी जाणू शकते. कारण की तिथं मी समजून घ्यायला आहे, मी जाणून घ्यायला आहे, आम्ही बघतोय काय चालू आहे काय नाही, त्यामुळे बोलणार इथं समजू शकत नाही किंवा जाणू शकत नाही. कळलं? उगं बोलायचं नाही.
आत्या आत्याचं जरी भाऊ बहिणींनो ते आत्या योग्यताने समजा बघते त्यांचं वरचं बाकीचं मी समजा करते होय पोरांचं बघून, मग असं आम्हा दोघीला मॅनेज होतंय.
हा हो,
मग एकटीचं माझं लय हाल होणार, त्या आत्याला त्रास झाला की ते उगाच वेगळंच होऊन जाणार आहे. त्यामुळे त्यांना थांबवून घेतलंय, त्यांना कुठं जाऊ देणार नाही आणि योगिताताईला हाकलून पण देणार नाही, इथंच ठेवणार नाही. आता तुम्ही किती जरी जा म्हणला तरी भावा बहिणीनो योगिताताईला जाऊ देणार नाही, कारण आत्याचं म्हणणं बी तसं आहे, माझं वैयक्तिक म्हणणं पण तसंच आहे. उगा मोकळ्यात कुणाचं हाल करून घ्यायचं नाही. तर
म्हणजे मी ह्या लोकांच्या म्हणण्यानुसार चालली तर इथं त्या आईचं त्या पिंकीचं काय हवाला हलवा हे बोलणाऱ्यांना माहिती आहे का?
मोबाईल
राहिला विषय माझा नवऱ्याचा, माझा नवरा आठवड्यात माझ्याकडे येईल, दहा दिवसात नाही येईल, चार दिवसात नाही येईल, ते माझ्या नवऱ्याचा प्रश्न झाला. आता माझ्या नवऱ्याचा रात्रीच फोन आला होता, काय म्हणलं ती मला,
उलटा राहा म्हणते ती
पाडवा झाले येणार आहे ती भेटायला, आईला बी येणार आहे ती, मला बी भेटून जाणार आहे ती. पण काय लोक खरंच एकदम असं पर्सनल विषय पर्सनल विषयावर असं घुसायचं.
रडायला लागला रडायला.
हा सकाळ लागलाच पोरगा रडा, त्या पिंकीला तर दोन मिनिटं इथं बसू द्यायला. तर मी आणि बऱ्याच माझ्या काही लोकांनी जे मला विचारलेलं आहे ना, योगिता कुठली टेज आहे, कुठं काय आहे, दवाखाने करा, तर भावा बहिणीनं मी खरंच सांगते, जे काय असेल ना ह्या गोष्टीचा मला अंदाजा पण नाही, मला अनुभव बी नाही आणि ह्या गोष्टींचा मी कधी विचार केला पण नाही. आणि रिपोर्ट काय आहे तर हे पण मला माहीत नाही. खरं ते तुम्हाला खरी परिस्थिती मी सांगते आणि मी जाणू शकत नाही, मी समजू शकत नाही, मला काहीच माहीत नाही. माझा फक्त एकच विषय आहे, जवळ आहे आहे तर तुम्हाला सांगते. आणि कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक मुलांना किंवा प्रत्येक मुलीला आहे ना एक कसं असतं, बारा महिना अठरा काळ काय माणूस झोपून नसतो.
हा.
एक दिवस चार दिवसाची जर चार दिवसच ती देव संधी देत असतो आपल्याला सेवा करण्यासाठी. मग ती सेवा केली आणि त्यांचा आत्म्याचा जर ही घेतला पुण्याई घेतली तर त्यात काही चुकीचं आहे का? आणि जर चार दिवस भेटले नाही तर आईचं हे करायसाठी सेवा करण्यासाठी तर का मागं सरू? आणि माझं स्वतःचं एक वैयक्तिक मत आहे, मला कुणी हाकलून मला कुणी दगड मारून जरी लावली किंवा शिव्यागाळी करून दिली तर मी माझ्या आईला हाय या परिस्थितीत मी सोडून जाणार नाही. मी माझ्या वारंवार मी माझ्या व्हिडिओमध्ये सांगते, मी प्रत्येक माझ्या व्हिडिओमधनं सांगितलंय. राहिला विषय माझ्या नवऱ्याचा, माझ्या नवऱ्यानं तर मला आत्तापर्यंत समजून घेतलेला आहे. आता इथून पुढं माझ्या नवऱ्याला मला समजून घ्यायचं किंवा न घ्यायचा हे आमचा पर्सनली मॅटर झाला. आणि ती जर माझ्या पर्सनली मॅटरवर जर मी सोशल मीडियावर जर बोलली तर त्या विषयावरती तुम्हाला बोलायचा पुरेपूर अधिकार आहे, बरोबर आहे का नाही? पण आता विषय माझ्या नवऱ्याचा किंवा माझा नाही, विषय माझ्या आईचा आहे. मग ह्या आईला आम्हाला ह्या दुखण्यातून बाहेर काढायचंय. तर हो का आताच बेल्ट लावून आव्याने मी चालवली, बघू काय गती दे का. आता काही लोकांचं मला म्हणणं आहे की आईसमोर व्हिडिओ कशाला काढते. आता आईसमोर मला बसावंच लागते तर सारखं तर व्हिडिओ कुठं काढणार? मी माझं काम तर नाही थांबवू शकत. जर मला चार रुपये ह्या माझ्या कामातून जर येत असतील आणि ती जर माझ्या आई आईच्या भल्यासाठी किंवा आम्हाला जर खाया पिया जर होत असेल, आता तुम्हाला सांगते उन्हाळ्या दिवस आहे, पोरं बी घरी आहे ती, आम्हाला जर खाणं पिणं आता पुरेपुरे एक दोन दिवस तर कुणी लय त्याला एक दोन दिवस माणूस उपाशी जे राहू शकतं.
अरे अड
दोन लेकरं बाळ आहे ती, आजारी पेशंट आहे, आम्ही खाती पिती तोंड आहे ती. हा चार दोन रुपयाचा बाजार आणून आम्ही आमच्या पोटाला खाऊ शकतो किंवा तुम्हाला सांगते आमच्या आईचं त्यातून काहीतरी दवाखाना करू शकतो.
अड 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 अड
पण उगं मागं खेचायचा प्रयत्न करू नका मला आणि मला टेन्शन देण्याचं काम करू नका. माझं खरंच भावा बहिणींना सांगणं आहे. आणि एक जणीनं आलेलं आहे तिला लईच माझं कोडं पडतंय, तर तिनं काय तिनं पण एवढं कोडं पाडून नाही घ्यावं असं माझं म्हणणं आहे. तर बाई नको कोडं पाडून घेऊ, कशाला किती एवढं टेन्शन. तर काही बेल्ट लावला, बेल्ट लावून आता आईला चालवली होती आणि काही केले. ज्यावेळेस तो ज्यावेळेस आम्ही इथं हे केलं होतं ना, तिला तीन दिवस ॲडमिट केली होती ना, त्यावेळेस काही तेल होतं चोळायचं. तर ह्या तेलाने आहे ना खुब्यापासून जी मालिश केली तिची तर पायाच्या तळव्यापर्यंत मालिश केली. अहो पायाचे बोट सुद्धा सकाळी पिंकीनं मोड्या, ती पायाचे बो बोट म्हणजे अशी वडली तर असं कडकडा वाजलं, सगळं यंत्रणा चालू आहे की. पण काय त्या पायाला झालं की पायच उचला नाही, तरी पण आम्ही थोडं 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 चालवलं, तिला चालवायचा प्रयत्न करतोय, तिचा व्यायाम करतोय, आम्ही व्यायाम करायचाही पुरेपूर प्रयत्न करतोय. कंटिन्युअली आम्ही झोपून पण ठेवत नाही, उठवून बसावतो, थोडंसं तिला चालला चालायला लावतो, ते करतो. आता का पिंकी बस बसली आहे लेकराला घेऊन, लेकरं तरी पोरगा रडतंय तुम्हाला सांगते, एवढं सोपं नसतं तो हे सगळ्या गोष्टी हँडल करणं.
बरं आजूला रडतंयच ओले.
बोलणाऱ्याला काय असतं, नुसतं बोलायचं.
इथं एक तर आमच्या डोक्याला टेन्शन आहे, यातून कसं बाहेर काढायचं, एका डोक्यात टेन्शन आयला चालाय कसं येईल, ह्याच्यासाठी काय करावं लागेल त्यासाठी सांगा की तुम्ही काय करावं लागेल चालायसाठी. आता बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की मग योगिता मला म्हणजे बऱ्याच लोकांचं असं म्हणणं आहे की योगिता थेरपी असते, थेरपी कसली असते ती थेरपी दी थेरपी दी थेरपी दी असं त्यांचं म्हणणं आहे. बरं थेरपी द्याय द्यायचं का होणार, थेरपी पण द्यायला येते, पण त्या थेरपी तुम्हाला सांगते आता डोक्याचं नवीन ऑपरेशन झालेलं आहे, त्याचं टाका काय अजून एवढं मिळल्या गेलेलं नाही, त्याचं काम काय एवढी भरल्या गेलेलं नाही.
हो
मग त्याच्या पण औषध गोळ्या द्या त्याला. आता इथल्या औषध गोळ्या चालू आहेत, तिकडच्या औषध गोळ्या, ही कसं मॅनेज होणार काय होणार हे डोकं चाला नाही आमचं, आम्हाला
हो
काय करावं काय नाही.
हो
परत थेरपी द्यायचं म्हणलं तर काय तिथं तोंडाने बोलायचं नाही, तिथं रुपये असं वतावं लागतं ते पिशव्यानं, कुठनं आणायचं. तेवढं व्हिडिओला तुम्ही मदत तरी करा, मग रुपये यायला मग बघू तुमच्या पुण्याईनं तुमच्या आशीर्वादानं जर तुमच्या सपोर्टनं जर एका माता माऊलीचं कल्याण होत असेल, एक माता माऊली जर तुम्हाला सांगते झोपलेले जर उठत असेल ना तर कधी बी चांगलं. उलटा हात जोडून तुम्हाला रिक्वेस्ट करते मी, माझ्या व्हिडिओला सपोर्ट करा. परत आईची आयडिया आहे त्या आव्याच्या ह्या आयडियाला आमच्या सगळ्यांच्या आयडियांना असा सपोर्ट जर केला तर चार दोन रुपये आले तर बघू तरी आम्ही कुठला तरी मार्ग. पण याने करून तुम्ही जिथं वाईट खच्चीकरण करायची कमेंट करताना तिथं तुम्ही चांगलीही कमेंट करू शकता आणि सांगू शकता, तुम्ही चांगला सल्लाही देऊ शकता तिथं, कळलं का? पण नाही, सवयच लागलेली, कसं महाग खेचायचं, कसं दुरी ओढून खेचायचं, कसं त्याला पाडायचा, ही सवय काही लोकांना लागलेली असते, नाही जमते. आता मी किती बी बोलू ते अजून उलट मलाच बोलणार असं आहे, कळलं का? मोबाईलात काहीतरी झालंय, माझा मोबाईल बी बंद पडणार आहे मला असं वाटतं. सगळं असं काळं काळं दिसतंय, हँग होतो या असं जाग्यावर असा लुकू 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 करतोय, काय त्याला त्याला बी लकवा भरला काय कळाना झालंय मला. लय दिवस झालं मायरीच्या दुसऱ्या बड्डेला मी मोबाईल घेतलेला, आता मायरीला किती बघा सहावं का सातवं वर्ष आहे, सहावं चालू आहे, आता तिला सातवं लागेल ना,
सहावं चालू आहे. नवव्या महिन्यात काय कमी दहाव्या महिन्यात.
म्हणजे काय कमी सहावं म्हणलं तर माझा त्याच्या दुसऱ्या तर माझं पाच सहा वर्ष झालं माझ्या ह्या मोबाईलला घेतलेला आहे, त्याला अजून सॉफ्टवेअर मारलेला नाही काय नाही, ते अपडेट येतं मोबाईलचं तेच मी करत राहते. पण आता त्याला लकवा भरल्यासारखं व्हायला लागलंय, व्हिडिओ बी नीटनाटकं व्हायला झालाय. पण व्हिडिओ कसा कसा ना वाकडा तिकडा ह्याकडा निकडा कसा कसा ते काढावंच लागतोय ना आपलं चार दोन रुपयासाठी काय करायचं. लय बोलणाऱ्याचे तोंड लय बोलते ती बाया हे, आणि उगा नवनवीन आयडिया खुलून येते त्यावर त्रास द्यायला, म्हणजे काय त्यांची मेमरी म्हणावं नाही, एवढा गरीबाला त्रास द्यावा बाया.